Hello friends, Ritu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नवरात्र स्पेशल कडकणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालून घेणार आहोत. ह्यामध्ये जर तुम्हाला मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, पण आमच्या इथे कडकणी करताना मीठ घालत नाही, त्यामुळे इथे मी मीठ स्किप केलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण जसं पाणी हवं आहे तसं पाणी ॲड करून घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत. कडकणीचं पीठ मळताना घट्ट असाच डो तयार करायचा आहे. जर पीठ पातळ झालं तर कडकणी व्यवस्थित अशी तयार होत नाही. डो तयार करून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकून आपण हे पीठ एकसारखं करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे आपला कडकणीसाठीचा डो रेडी झालेला आहे. यामधून आता आपण ज्या साईजची कडकणी करायची आहे त्या साईजचा गोळा तोडून घेणार आहोत आणि गोळे असे तयार करून घेणार आहोत. इथे आपले कडकणीसाठीचे गोळे तयार झालेले आहेत. चला तर आता आपण कडकणी लाटून घेणार आहोत. एकदम एकसारखी व पातळ अशी ही कडकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे, नाहीतर असे काठ जर जाड राहिले तर काठ कच्चे राहतात आणि मध्ये ती कडकणी जळते आणि ती चवीला अजिबात चांगली लागत नाही. जोपर्यंत आपली कडकणी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तुम्ही बघू शकता इथे कडकणी व्यवस्थित अशी लाटून झालेली आहे. ती आता आपण तेलामध्ये टाकून फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता कडकणीला वरच्या साईडने बबल्स आलेले आहेत. ही आता आपण टर्न करून घेणार आहोत. कडकणी दोन्ही साईडने मस्त लालसर अशी तळायची आहे. लालसर झालेली कडकणी खूप छान लागते. तुम्ही इथे बघू शकतात आपली कडकणी फ्राय करून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण बाकी सगळ्या कडकण्या ज्या आहेत त्या तयार करून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथे बघू शकतात आपल्या सगळ्या कडकण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.